नमस्कार मित्रांनो, RTO only YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्रक जारी करण्यात आले. या प्रसिद्ध पत्रकमध्ये शिक्षक भरतीबद्दल नवीन अपडेट काय दिले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. दिनांक 12/7/2024ला हे न्यूज बुलेटिन जारी करण्यात आले. या न्यूज बुलेटिनमध्ये नवीन अपडेट काय आहे ते आपण पुढे बघू. मुलाखतीसह पदभरती हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांनी पोर्टलवर जाहिरात दिलेल्या आहेत. अशा संस्थांना जाहिरातीतील विषय व आरक्षण विचारात घेऊन मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार उपलब्ध होणार आहेत. शासन निर्णय दिनांक 13/10/2023नुसार रिक्त पदभरतीबाबत विविध टप्प्यामध्ये जाहिरात येणार असल्याने उमेदवारांची एकदा निवड झाल्यानंतर अशा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्यांनी अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र राहील. बघा, या ठिकाणी लक्षात ठेवायचं, इथे काय म्हटलंय, एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्यांनी अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र राहील. उमेदवारास पूर्वी निवड झालेल्या त्याच गटासाठी अर्ज करायचा झाल्यास नव्याने चाचणी परीक्षा दिल्यानंतर गुणवत्तेनुसार पुन्हा त्याच गटासाठी पात्र ठरेल अशी तरतूद आहे. मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह पदभरतीतील दोन स्वतंत्र प्रकार असून जाहिरात देखील स्वतंत्र आहेत. त्यातील मुलाखतीशिवाय या प्रकारातील उमेदवारांच्या शिफारशीची कारवाई पूर्ण झाली आहे. आता मुलाखतीसह या प्रकारातील कारवाई सुरू करायची आहे. बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे इम्पॉर्टंट पॉईंट या ठिकाणी बघा, आता मुलाखतीसह या प्रकारातील कारवाई सुरू करायची आहे. बघा, तुमची विथ इंटरव्ह्यूची लिस्ट लवकरात लवकर लागू शकते. दोन्ही निवड प्रकारच्या जाहिराती स्वतंत्रपणे घेण्यात आल्या आहेत. जाहिराती स्वतंत्र असल्याने त्याची निवड प्रक्रिया देखील स्वतंत्रपणे होत असते. उमेदवाराकडून प्राधान्यक्रम घेताना उमेदवार पात्र असल्यास मुलाखतीशिवाय मुलाखतीसह या दोन्ही प्रकारातील प्राधान्यक्रम लॉक करण्याबाबत दिनांक 11/2/2024 रोजीच्या शिक्षक पदभरतीबाबत करण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे. फेब्रुवारी 2024मध्ये मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या पदभरतीचे प्राधान्यक्रम स्वतंत्रपणे घेण्यात आलेले आहेत. त्याचवेळी शिक्षक उपयुक्तता व बुद्धिमत्ता चाचणी टेट 2022 दिलेल्या व पदभरती प्रक्रियेत सहभागी होणे इच्छुक असलेल्या सर्वच उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केले आहेत. अशा परिस्थितीत सर्वच उमेदवारांचे प्राधान्यक्रम विचारात घेतल्यास त्यापैकी मुलाखतीशिवाय या प्रकारातील शिफारस झालेले उमेदवार देखील गुणवत्तेनुसार पात्र असल्यास वरच्या गटासाठी निवडले जातील. यामुळे गुणवत्तेनुसार पुढील पात्र उमेदवारांच्या संधी नाहक हिरावल्या जातील. यासाठी मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेले व त्यांच्या पात्रतेनुसार खरोखरच मुलाखतीसह या प्रकारातील वरच्या गटातील पदासाठी इच्छुक असतील अशा उमेदवारांची पोर्टलवर इच्छुकता घेण्यास शासनाने दिनांक 28/6/2024 नवे मान्यता दिली आहे. मग पुढे बघा, मुलाखतीसह पदभरती या प्रकारात सहभागी होण्याचे इच्छुक असतील केवळ अशाच उमेदवारांना मुलाखतीशिवाय प्रकारातील शिफारस झालेल्या पदापेक्षा वरच्या गटातील पदासाठी मुलाखतीसह प्रकारातील प्राधान्यक्रमासाठी विचारात घेता येणार आहे, घेता येईल असं म्हटले. यासाठी ज्या उमेदवारांची मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेली आहे अशा उमेदवारांना मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्याचे इच्छुक असल्यास लॉग इन व त्यांनी तशी इच्छुकता दर्शवणे अनिवार्य आहे. बघा, यासाठी ज्या उमेदवारांनी मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेली आहे अशा उमेदवारांना मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास इच्छुक असल्यास लॉग इन वर त्यांनी तशी इच्छुकता दर्शवणे अनिवार्य आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला तुमचं लॉग इनवरती जाऊन तुम्हाला त्या प्राधान्यक्रमला तुम्हाला लॉक करायचं आहे. जे उमेदवार मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास कोणतीही इच्छुकता पोर्टलवर दर्शवणार नाही अशा उमेदवारांनी फेब्रुवारी 2024मध्ये मुलाखतीस या प्रकारातील त्यांनी यापूर्वी नोंद केलेले प्राधान्यक्रम पुढील प्रक्रियेसाठी विचारात घेतले जाणार नाही याचीही उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघा, हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी तुम्ही हे कंप्लीट करून घ्यायचे. तुमच्या लॉग इन IDवरती ओपन करून तुम्हाला जर इच्छुक असेल तुम्ही तर तुम्ही लॉग इनवरती जाऊन तुम्ही त्या ठिकाणी लॉक करून द्यायचे. उमेदवारांचे फेब्रुवारी 2024मध्ये मुलाखतीस या प्रकारातील त्यांनी यापूर्वी नोंद केलेले प्राधान्यक्रम पुढील प्रक्रियेसाठी, इथे काय म्हटलं, मुलाखतीसह या प्रकारातील त्यांनी यापूर्वी नोंद केलेले प्राधान्यक्रम पुढील प्रक्रियेसाठी विचारात घेतले जाणार नाहीत याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. सदर सुविधा दिनांक 12/7/2024 ते 15/7/2024 या कालावधीसाठी उपलब्ध राहील. बघा, तुम्हाला तुमचं प्राधान्यक्रम लॉक करायचं असेल तर सदर सुविधा दिनांक 12/7/2024 ते 15/7/2024पर्यंत उपलब्ध राहणार आहे. वरील प्रकारे कारवाई केल्यामुळे शासन निर्णयातील तरतुदीनुसार केवळ इच्छुक उमेदवारच त्याच्या पात्रतेनुसार वरच्या गटासाठी सहभागी होईल. मुलाखतीसह राऊंडसाठी इच्छुक नसलेल्या उमेदवारांची शिफारस व्यवस्थापनाकडे होणार नाही. त्यामुळे त्याऐवजी अन्य अभियोक्ताधारकांची शिफारस होऊन नवीन व अधिक अभियुक्तधारकांना संधी मिळेल. मुलाखतीसह या प्रकारातील मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करताना सविस्तर सूचना देण्यात येतील. न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल याची अभियुक्तधारकांनी नोंद घ्यावी. बघा मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील, जेणेकरून तुमच्याकडनं कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही.
मित्रांनो, बघा काय इम्पॉर्टंट असेल या ठिकाणी तुम्हाला समजलं असेल. ज्या ठिकाणी आपल्याला ज्या उमेदवारांना कोणते लोक करण्यासाठी बघा या ठिकाणी काय म्हटलं होतं की यासाठी ज्या उमेदवारांची मुलाखतीशिवाय या प्रकार शिफारस झाली आहे अशा उमेदवारांना मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्याची इच्छुक असल्यास तर लॉग इन त्यांनी तशी इच्छुकता दर्शवणे अनिवार्य केले आहे. बघा, ज्या ज्या उमेदवारांची निवड झाली विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये, तर त्यामुळं त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, त्यांना मुलाखती जर द्यायची असेल, त्यांना इच्छुक असेल त्या ठिकाणी, तर त्या उमेदवारांनी काय करायचं आहे, लॉग इनवरती जाऊन त्या ठिकाणी इच्छुकता दर्शवणे अनिवार्य केले आहे. त्या ठिकाणी जे उमेदवार मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास कोणतेही इच्छुकता पोर्टल दर्शवणार नाहीत अशा उमेदवारांना फेब्रुवारी 2024मध्ये मुलाखतीसह या प्रकारातील त्यांनी यापूर्वी नोंद केलेले प्राधान्यक्रम पुढील प्रक्रियेसाठी विचारात घेतले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघा मित्रांनो, लवकरात लवकर विथ इंटरव्ह्यूची लिस्ट लागणार आहेत, तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा, बेल आयकॉन प्रेस केल्याने काय होईल मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येणार आहे माझ्या व्हिडिओचं. मी जे व्हिडिओ तयार करणार आहे त्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येणार तुमच्या मोबाईलच्या फ्रंट पेजला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा रिक्वेस्ट करतो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.